झी मराठीवरील सिरियल सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 24 डिसेंबरच्या भागामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे की कसं जगन्नाथच्या घरी सावली आलेली असते आणि सावलीसाठी जगन्नाथ आणि त्याच्या बायकोने पाचे पकवान केलेले असतात आणि पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला असतो. त्यानंतर मित्रांनो, सावली ही जगन्नाथ आणि त्याच्या बायकोसोबत जेवण करायला बसते आणि म्हणते की तुम्ही माझ्यासाठी इतकं सारं करू नका, कारण की मी तुमची मुलगी नाहीये, मी तुमची फक्त मानलेली मुलगी आहे. त्यावर जगन्नाथ बोलतो की सुरुवातीला आम्ही तुला फक्त एक प्यादा म्हणून यूज करणार होतो आणि तिलोत्तमाच्या घरी पेरणार होतो आणि तिलोत्तमाच्या घराचं पूर्ण सत्यानाश करणार होतो, पण जसं जसं तुझ्यासोबत कॉन्टॅक्ट वाढत गेला तसा तसा आमचा जीव तुझ्या जडत गेला आणि तुझं जे पारडं होतं ते इतकं भारी झालं की आता तू आमची मुलगी झाली आहेस आणि तूच आमची सानिका आहेस. त्यावर मित्रांनो, दुसरीकडे सावली ही डायरेक्ट जगन्नाथला बोलते की तुम्ही माझ्यासाठी काहीच करू नका आणि तुम्ही जो व्हिडिओ घेतलेला आहे माझं गाणं गायचा तर तो डिलीट करून टाका. त्यावर जगन्नाथ तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो की हे जर तुझा जर आवाज सगळ्यांसमोर आला तर तू खूप मोठी गायिका बनशील आणि जे तिलोत्तमाचं घर आहे म्हणजेच मेहेंदळे परिवार आहे ते पण तुला ऍक्सेप्ट करल आणि तुझी टॅलेंटची पूर्ण जगभर वाहवाही होईल. त्यावर सावली असं बोलते की माझा शब्द हा माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि मी भैरवी माईला शब्द दिलेला आहे की माझा आवाज हा सध्याला ताराचा आहे आणि हा शब्द मी मरुस्तर पाळणार आहे, त्यामुळं तुम्ही माझी काहीच मदत करू नका आणि तो व्हिडिओ डिलीट करून टाका. तर मित्रांनो, जगन्नाथचं प्रेम असतं सावलीवर, त्यामुळे जगन्नाथ डायरेक्टली तो मोबाईल आणतो आणि त्याच्यामधला व्हिडिओ सावली समोर डिलीट करून टाकतो आणि हेही म्हणतं की मुलीच्या हट्टापुढे माझा हट्ट थकलेला आहे आणि माझा हट्ट काहीच नाही, त्यामुळे मुलीचा हट्ट मी पूर्ण केलेला आहे आणि तो व्हिडिओ डिलीट करून टाकलेला आहे. तर मित्रांनो, त्यानंतर सावली तिथून जायला निघते तर नेमकी सारंगची गाडी तिथूनच जात असते आणि सारंग हा विचार करत असतो की सावली इतकी वाईट मुलगी मला वाटत नाहीये. तेवढाच सारंग बघतो की सावली जगन्नाथ आणि त्याच्या बायकोसोबत तिथं गप्पा मारत बसलेली असते आणि सारंगला परत सावलीचा राग येतो आणि तो म्हणतो की मी किती चुकीचा विचार करत होतो, ह्या मुलीबद्दल मी चांगला विचार करत होतो, पण आई जे म्हणत होती की ही मुलगी वाईट आहे आणि वाईट राहणारच, तर तेच खरं आहे. या मुलीने माझा विश्वासघात केलेला आहे आणि ही मुलगी एक नंबरची फ्रॉड आहे. व त्यानंतर सारंग तिथं काहीच न बघता तिथून निघून जातो. तर दुसरीकडे मित्रांनो, सगळे मेहेंदळे परिवार आता सावलीला शोधत असतं, कारण की सावली घरात कुठं सापडत नसते. आणि त्यानंतर सावलीला बबलू हा सिक्युरिटीवाल्यांना बोलवतो आणि विचारतो की सावली मॅडम कुठं बाहेर गेल्या होत्या का? त्यावर सिक्युरिटीवाले बोलतात की सकाळी सकाळी सावली मॅडम घराच्या बाहेर पडल्या होत्या. त्यावर तिलोत्तमाला प्रश्न पडतो की सावली नेमकी घराच्या बाहेर कुठं गेलेली आहे? तर मित्रांनो, अजून सारंग घरी आलेला नसतो. जर सारंग घरी आला तर सारंग सगळ्यांना सांगून देणार की सावली ही जगन्नाथकडे गेली होती. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की सावली ही घरी जेव्हा येईल तेव्हा तिलोत्तमा तिच्या अंगावर कोणता बॉम्ब फोडेल आणि तिला घरात ठेवेल की नाही? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.